हॅलो मैत्रिणींनो, SW fashion डिझायनरमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला स्लीवच्या कटिंग म्हणजे बाहीच्या कटिंग कशा करायच्या ते दाखवणार आहे. छोटी बाहीची एक दाखवणार आहे आणि मोठी 10 इंचाची एक बाहीची कटिंग दाखवणार आहे. तर दोन्हीही अत्यंत सोप्या पद्धतीने आणि आपल्याला समजेल अशा भाषेत मी इथं कटिंग कशा करायच्या ते दाखवणार आहे आणि सांगणार आहे. तर सुरुवातीला आधी मोठ्या बाहीची म्हणजेच 10 इंच लांबीच्या बाहीची कटिंग कशी करायची मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आधी मी इथं कपड्याचा पुढचा काठ जो आहे तो कट करून घेतलेला आहे. तर आता बाहीची लांबी टाकायची आहे सुरुवातीला. तर बाहीची लांबी टाकताना आपण बाहीची लांबी कधीही बंद बाजूने टाकायची असते कपड्याच्या. तर बंद बाजूने आपण लांबी धरलेली आहे, तर 10 इंचाची बाही आहे. तर 10 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आणि 1 इंच शिलाई मार्जिनसाठी अशी 11 इंचाची आपण बाही इथं घेणार आहोत. तर प्रत्येक वेळेस 11 इंच म्हणजे 1 इंच जास्त ठेवायचा असतो शिलाई मार्जिनसाठी. तर बाहीचा मोंढा आहे 8 इंच इथं मी ठेवलेला आहे, म्हणजेच बाहीची रुंदी तर 8 इंच ठेवलेला आहे. तर खाली मोंढ्याचा आकार देण्यासाठी आपण इथं 3.5 इंच म्हणजे लांबीची बाही 10 इंच लांबीची बाही आहे आणि आपण 11 धरलेला आहे, त्यासाठी 3.5 इंच इथं मी मोंढ्याचा आकार देण्यासाठी टाकलेला आहे. तर 1.5 इंच इथं शिलाई मार्जिन ठेवणार आहे मी. तर 1.5 इंचावर आपण इथं एक मार्क करून घ्यायचा आहे आणि तिथे एक रेष ओढून घ्यायची आहे. आणि वरती बाहीला मोंढ्याचा आकार देण्यासाठी वरून बाहीच्या लांबीच्या तिथून अर्धा आणि 1 इंचावर 2 मार्क करून घ्यायचे आहेत आणि तिथं आपल्याला आता बाहीच्या मोंढ्याचा आकार द्यायचा आहे. तर बाहीच्या मोंढ्याचा बाहेरचा जो आकार आहे तो आपण 1 इंचाची खूण केली तिथं जोडून घ्यायचा आहे. असा माशासारखा एकदम छान असा आकार आपण इथं देऊन घ्यायचा आहे. तर आतला जो आकार आहे तो साधारणतः 0.75 इंच अंतरमध्ये ठेवायचा आहे दोन्हीच्या, आणि वरची जी आपण अर्ध्या इंचावर मार्क केलेला आहे तिथून आपला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बाहीचा दंडघेर पहा, तर 5 इंच आहे बाहीचा दंडघेर आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन असं 6.5 इंच ठेवलेला आहे. तर 6.5 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आणि 5 इंचावर एक, अशा पद्धतीने 2 मार्क करून घेतलेले आहेत. आणि पाठीमागच्या मोंढ्याचे जे आपण आकार दिलेले आहे तिथून ह्या जोडून घ्यायच्या आहेत रेषा. तर अशा पद्धतीने एक आणि 1.5 इंचावर शिलाई मार्जिनसाठी ठेवलेली एक, अशा 2 रेषा इथं मारून घेतलेल्या आहेत मी. तर अशी झाली आपल्या बाहीची ही आखण्याची पद्धत अशा पद्धतीने आहे. तर अशा पद्धतीने बाही आखून घ्यायची. तर पहा लांबी रुंदी बरोबर व्यवस्थित घेतलेली आहे. 3.5 इंच ठेवलेला आहे इथं, बाहीचा दंडघेर घेतलेला आहे 6.5 इंच आणि 1.5 इंच तो शिलाई मार्जिनसाठी अशा पद्धतीने. आता राहिलेला कपडा जो आहे तो कट करून घ्यायचा. तर अशा पद्धतीने हा मोंढ्याचा आकार पण व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे.
तर हा बाहेरचा आकार कट करून घेतल्यानंतर पुढच्या साईडचा जो खोलग्याचा भाग आहे, आतला भाग आहे, तो सुद्धा कट करून घ्यायचा आहे. तर तो खोलग्याचा भाग जो आहे तो किती ठेवायचा, तर साधारणतः हा 0.75 इंचाचा ठेवायचा आहे. तर पहा अशा पद्धतीने आपल्या बाहीची व्यवस्थित कटिंग झालेली आहे. किती छान आकार दिसतोय पहा बाहीचा. तर अशा पद्धतीने जर बाहीची कटिंग केली तर तुमची स्लीवची कटिंग अजिबात चुकणार नाही आणि बसताना पण हा खोलग्याचा भाग आणि पाठीमागचा भागसुद्धा व्यवस्थित बसेल अशा प्रकारे जर तुम्ही आकार दिला तर. तर ही बाहीची लांबी अशा पद्धतीने तुम्ही लक्षात राहण्यासाठी लिहून ठेवू शकता. तर 10 इंचाची बाही इथं मी तुम्हाला कट करून दाखवलेली आहे आणि 1 इंच शिलाई मार्जिनसाठी अशा पद्धतीने 11 इंच आणि बाहीची रुंदी 8 इंच आहे, म्हणजेच मोंढा 8 इंच आहे आणि बाहीचा दंडघेर इथं पूर्ण दंडघेर 6.5 इंच ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने आपली ही बाहीची कटिंग झाली. तर एकदम सोप्या पद्धतीने ही कटिंग दाखवलेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही कटिंग करून नक्की पहा, तुमची बाही अजिबात चुकणार नाही. आता छोट्या बाहीची सुद्धा कटिंग करून मी इथं दाखवणार आहे. तर छोटी बाही ही आपण पहा, छोटी बाही मी 4 इंचाची घेतलेली आहे. तर बंद बाजूनी अशा प्रकारे इथं 4 इंचाची बाही मी इथं घेणार आहे. तर 4 इंचावर एक मार्क करून घ्यायचा आणि 1 इंच शिलाई मार्जिनसाठी असं 5 इंचावर आपण इथं मार्क करून घेतलेला आहे. तर बंद बाजून टाकायचं कधीही न चुकता. आता बाहीचा मोंढा पहा, इथं पण मी 8 इंचाचा मोंढा घेतलेला आहे. तर छोटी बाही आहे ही, त्यामुळे इथं मोंढ्याचा आकार देण्यासाठी इथं 2 इंच घेतलेला आहे. तर छोटी बाही असेल तर हा आकार जो द्यायचा आहे तो कमी घ्यायचा असतो. तर 1.5 इंचावर इथं शिलाई मार्जिनसाठी ठेवलेला आहे. वरून अर्धा आणि 1 इंचावर 2 मार्क करून घ्यायचे आहेत. जो बाहेरचा आकार जो आहे तो 1 इंचावर आपण मार्क केलेला आहे तिथून द्यायचा आहे आणि दुसरा आतला भाग जो आहे तो वरच्या अर्ध्या इंचाच्या मार्कवरून आपण इथं घ्यायचा आहे आणि मध्ये साधारणतः 0.75 इंच अंतर ठेवायचं आहे दोन्ही आकारांच्या मध्ये. अशा पद्धतीने इथं 0.75 इंच भरलं पाहिजे. तर दोन्हीही आकार व्यवस्थित माशासारखे असे छान आकार देऊन घ्यायचे असतात. तर बाहीचा दंडघेर पहा, इथं सुद्धा मी किती घेतलेला आहे 5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी प्रकारे 6.5 इंच ठेवलेला आहे. आणि अशा पद्धतीने दोन्हीही आपण रेषा जोडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने ही बाही कट केलेली आहे आणि ती आता म्हणजे आखलेली बाही कट करून घ्यायची आहे. तर व्यवस्थित कटिंगसुद्धा व्यवस्थित केली पाहिजे, म्हणजे बाही अजिबात चुकत नाही. तर आतला जो मोंढ्याचा आकार आहे समोरच्या भागाचा तो सुद्धा असा कट करून घ्यायचा आहे. तर पहा बाहीची ही परफेक्ट कटिंग झालेली आहे. बाहीचा आकार पहा किती छान दिसतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही बाहीची कटिंग करून पहा. हा पुढचा आकार आणि पाठीमागचा मोंढ्याचा आकार व्यवस्थित माशासारखा छान आकार आलेला आहे. तर ही बाही जर आपण जोडली अशा पद्धतीने कटिंग केल्या तर आपल्या बाहीची फिटिंगसुद्धा चुकत नाही आणि बाहीमध्ये घोळसुद्धा येत नाही. तर अजिबात बाही व्यवस्थित बसते आणि ब्लाऊजसुद्धा.